पहिले काय ऍक्सिडेंट करते का आपल्या? मला चालून राहिला, बेरहमीन चालून राहिला गाडी, मला दिसून नाही राहिलं. मग तर भले फाटून राहिली, पेला वाटते का ते? अ, डोळे पाय तिथे, डोळे पाय, डोळे पाय. पोळ्या तर भले फाटून राहिला राजा, काही विचार नको. कोण रे, काय झालं? देव लागून राहिला काय? अबे राजा, सत्तर वर्षाचा एक्सपिरियन्स आहे गाडी चालवायचा. वय किती आहे भाऊ तुमचं? माझ्या चाळीस.
कोणत्या वर्षीपासून गाडी चालवायला लागले तुम्ही?
मी दहाव्या वर्षापासून चाललेलो असं, तीस वर्ष झालं मला चालून.
मग तर तीसच वर्ष झालं तुला गाडी चालवून. तू सत्तर वर्ष कसा काय म्हणून राहिला एक्सपिरियन्स आहे?
अरे मग चाळीस वर्ष माझ्या बाबांनी चालून हेच गाडी, चाळीस ते तीस सत्तर वर्ष झाले गाडी चालवून, म्हणजे खटारा वाटतं सर.
तुला म्हटलं होतं ना.
तुला ऑफिस लावलं समजा जर गाडी घालून दिली काय तर काय करशील आता? हा, मोडला हात पाय तर मग काय करशील? ते प्रीतमचे इथं कार्यक्रम आहे म्हणते परत सत्तावीस तारखेला आपण चाललो समजा एवढ्या आहे ना, मग कार्यक्रम कधी करशील? प्रीतमचा फोन आला होता आणि त्यानं फोटो टाकली होती, या म्हणे कार्यक्रम आहे म्हणे, उद्घाटन आहे म्हणे सत्तावीस तारखेला, त्या म्हणे पवायला येऊन म्हणे दोघं जणी येऊन जा म्हणे, मोठा कार्यक्रम आहे म्हणे, आणि सराला आणजा म्हणे. कोण रे भाऊ, कायचा कार्यक्रम आहे? अरे काही नाही, आमचा सोबती आहे प्रीतम ठाकरे म्हणून, त्यांना तिथं रोल ब्रो म्हणून दुकान टाकलं ते मंचुरियन गिंचुरियनचं, आणि तिथं रोल भेटते, ते veg veg roll, non veg roll, ते अंडा रोल, ते रोल राहते ना, ते रोल गेल भेटते. उरा सगळ्यात मोठं दुकान टाकलं त्यानं. दोन वर्ष तो कुठेतरी शिकला बाहेर, तिकडून शिकून आला, तिथं ते पार्टी बोरांमध्ये टाकलं त्यानं. अबे पव्या पार्टी बोरांमध्ये होय, ते रत्नाबागेत रस्ता आहे ना तिथं आहे. अबे आपला हर्षल नाही का खासबागे, त्याचं हरिओम इलेक्ट्रिकल दुकान टाकून राहिला तो नवीन, भल्ला मोठं होलसेल आहे ते, तर त्यालाच लागून याचा आहे रोल ब्रो म्हणून, रोल ब्रो नाव ठेवलं आहे ना तो, row bro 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 roll roll असं काही ते नाव आहे रोल ब्रो. आणि सर्वात मोठं चांगलं एक एक नंबर आयटम भेटतो. तिथं काही नाही, ते मी ते वाचलं, तीन दिवस वीस टक्के डिस्काउंट आहे म्हणते, मी तीनच दिवस खातो, ब्रो डिस्काउंटमध्ये खातो, बल्ला खातो, तिथं तिथंच राहतो, तिथंच राहतो दोन दिवस. हा जाणे नको करत तिथूनच. अगं त्यांना गावात मागं केले होते, रोल करून दिले होते, असे लागे राजा काय माहिती शिये झाले ते चार चार दिवस खाल्ले ना, बुरशी लागली होती त्याले, बुरशी साईडनं करत जाऊन खात जाऊ बुरशी. अबे तो मी नवीन करून देतो, म्हटलं कायले नवीन करून देतो, जास्त चांगली आहे, मी बुरशी अलग अलग करत जाऊन खात जाऊ, बल्ले खाल्ले बल्ले खाल्ले होते. पाहिजे हो, आम्हाला फक्त परत नेऊन पोहोचता, आम्हाला अर्जंटनं बोलावलं. हां अबे बा तुला माहिती आहे काय, आपलं तो सोबती नाही काय, त्याला मी फोन केला होता. मी म्हटलं आम्ही म्हटलं दोघा चौघा जण मिळून आम्ही एक ग्रुप तयार केला म्हटलं गावातल्या सवंगडी, आणि त्या गावातल्या सवंगडीत म्हटलं आम्ही इकडले तिकडले मस्त व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ टाकतो म्हटलं, तू पाहिजे म्हटलं ते. मग तो म्हणे ज- लेका म्हणे मला काहीच टाईम नाही आहे म्हणे, मला रिकाम पणच नाही भेटून राहिला म्हणे. आता तो व्हिडिओ माहिती रविवारी टाकला असं, रविवार म्हणजे आजचा म्हणजे दहा आठ दहा दिवस झाले, मागच्या रविवार टाकला होता, दहा बारा दिवस झाले, तर त्यानं अजून पाहिला नाही. मी त्याला आजही फोन केला, म्हटलं पाहिला म्हटलं, अरे नाही राजा म्हणे टाईमच नाही भेटला म्हणे. त्याच्या पहिले दोन दिवसापहिले फोन केला, पाहिला म्हटलं, नाही राजा म्हणे टाईमच नाही भेटला म्हणे. मग मग काय झालं? कोणता सोबती रे? अबे औरंगाबादला नाही काय तो? हां हां मग मला वेळच नाही भेटून राहिला म्हणे, ड्युटीवर जायला लागून राहिला म्हणे, तिकडून आला का झोपा लागून राहिला म्हणे, झोपून उठलं का मग माझ्या क्लास राहते म्हणे, क्लास झाला का अधिक मग जेवण खावण येते, यातच वेळ चालला म्हणे. मग मला काल त्याचा अधिक फोन आला, मला म्हणे राजा असं झालं तसं झालं, इकडे तिकडे हाकलल्या, ती एक म्हणे पोरगी भेटली म्हणे, त्या पोरगी संग मग नंबर घेतला म्हणे, मी म्हणे चार पाच घंटे बोललो म्हणे तिच्या संग म्हणे, पाच घंटे बोललो म्हणे. आणि नंतर मग अधिक आज अधिक फोन आला, अरे म्हणे मला तिला मेसेज पाठवायचा आहे ना, मला तिला प्रपोज करायचा आहे म्हणे, तर मला म्हणे मेसेज लिहून दे म्हणे. मग मी त्याला भल्ला मोठा मेसेज लिहून दिला, म्हटलं तुला काय वाटते काय नाही पाहिजे म्हटलं. मग त्यानं काय केलं, तो मेसेज कॉपी केला आणि त्यात एडिट केला, कमीत कमी तो मेसेज एडिट केला अर्धा घंटा लागला, एडिट केला आणि त्यानं मला पाठवला, जमला काय म्हणे तो.
हा मग त्याला म्हटलं जमला म्हटलं, एक नंबर झाला म्हटलं, काही विषय नाही म्हटलं. पण मला सांग म्हटलं तू त्याला मी पहिले म्हटलं म्हटलं व्हिडिओ पाहिला काय तू? म्हणे म्हटलं नाही, वेळ नाही भेटला, रिकाम पण नाही. मग दुसरा पार्ट टाकला म्हटलं, तेव्हा म्हटलं म्हटलं व्हिडिओ पाहत नाही काय? तर तो म्हणे म्हटलं का नाही बा व्हिडिओ पाहणं होऊन नाही राहिला, वेळच नाही भेटून राहिला, पाणी येऊन राहिला रे. मग मी त्याला प्रश्न केला, हो रे दादा म्हटलं, मी म्हटलं पहिला तुला व्हिडिओ टाकला, दुसरा तुला व्हिडिओ टाकला, तर तू रिकाम पण नाही भेटला म्हटलं. न मला सांगून राहिला म्हटलं का पोरी संग पाच सहा घंटे बोलला बा फोनवर, तेव्हा तुला टाईम भेटला म्हटलं. हां ना आता म्हटलं ते मी तुला मेसेज पाठवला, तो एडिट करेपर्यंत वाचेपर्यंत त्यात एक घंटा गेला म्हटलं, थोडं तुला टाईम भेटला म्हटलं. म्हणजे तू समजून काय राहिला म्हटलं, आम्ही काय चोल्लर झाला आहे म्हटलं. हां तर दोन तीन हजार पगाराचे वाढले म्हटलं आता, तर तू आम्हाला काय चोल्लर समजून राहिला म्हटलं. आणि तू कोण हे बोलला नाही म्हटलं, कोणाच्या लागला बा म्हणून तू. हां तुला मी तिकडे पाठवलं औरंगाबादला जाय बा काहीतरी कर म्हणून तू लागला म्हटलं, नाही तर इथं तर इथंच होता म्हटलं तू. तू तर म्हणे म्हटलं लवाला कोणता धंदा करतो, याचा धंदा करतो, त्याचा धंदा करतो, काय ऐकतो काकड्या ऐकतो. हां आता मला शिकून राहिला म्हटलं झकोरे तू. आता आपल्याच पोरा आहे म्हटलं, पाच सहा जण तो ग्रुप केला तर काय फरक पडून आहे तुला? पाहिना आहे बा व्हिडिओ चांगला वाटला ठीक, म्हणजे काय म्हटलं तू आपला सोबती म्हणून तुला विचारतो म्हटलं, काही त्यात चुका असेल काही असेल काय आहे तर मला सांग बा. ते कोण ते नाही राहिलं म्हटलं.
काय चुकलेलं का? त्या चांगलं धमकायला पाहिजे होतं, चांगलं शिवाय मिवा द्यायला पाहिजे होत्या. हा मी तर बोललो त्या संग, मी तर मी असं धमकवलं असं धमकवलं का भयानकच. मग हो पाहिलं म्हटलं काय त्याच्यात, अरे भलं मस्त आहे त्याच्यात, म्हटलं भलं मस्त काय तर ते सांगणंच नाही होय. मी त्याला म्हटलं प्रीतमची तर म्हटलं उद्घाटन आहे म्हटलं याचं रोल ब्रोचं, त्यांनी दुकान टाकलं म्हटलं चांगलं मस्त, तर उद्घाटन ये म्हटलं गावात, गावात आहे म्हटलं उद्घाटनाला जाऊ थोडंसं आपण फिरू म्हटलं इकडे तिकडे. नाही म्हणे माझ्याकडे वेळ नाही आहे म्हणे, मी खूप बिझी असतो, असं असतो तसं असतो. म्या म्हटलं भामट्या तुतराच्या, तुला जर म्हटलं पोट्टीन फोन केला असता त्या ये बा हां लय दिवसचा भेटला नाही तू, तर धावा आला असता म्हटलं तिथून, गाडीने भेटली असती तर म्हटलं. हा ते होते म्हटलं तुमची दोन दोन चार चार दिवस पोरीसाठी टाईम काढणार, स्वतः म्हटलं होत नाही म्हटलं मग टाईम काढणं, मग कुठं गरज पडली पैशामध्ये याची त्याची तर मग पोट्टीला फोन करतो म्हटलं, भाऊ तुम्हाला भाऊ आहे, हा मेरा यार आहे ना असं आहे तसं आहे, मग भलं जमते म्हटलं तुम्हाला. हा
नाही नाही, मोठ्या शहरात गेले का असे वाटते का जसं बा तर तिथं शहरात आहे ना नगर- नगरपालिका नगराध्यक्ष येईलच केलं बा, बस असं झालं तसं झालं, माझं असं तसं माझं तसं हे ते. आणि आपल्या गावात राहे मायबीन शिवाय शब्द नाही म्हटलं.
झाला असं नका भाऊ, आलं नाही काय, उतरून द्या आम्हाला, हे पैसे घेतून जाय आम्ही निघतो. ते लिहू दे ना गावात, थांब ना त्याला गावात येते, गावात त्याला धमकवतो सांगू त्याला, ठीक आहे हो मग काय चला आता आपण जाऊ.
थांबवा काकाची गाडी, कोण ब्रेक नाही गाडीले, जाऊ द्या आम्हाला, आलं दुकान उतरतो आम्ही. हा हा पहिले पाहून घेतो ना, सत्तावीस तारखेला आहे ना, पाच वाजता बोलावलं ते ना, जातो ना, पहिले आज पाहून घेतो कसं आहे का आता. ठीक आहे. काय बनवलं रे तुम्ही पाच सहा जण म्हणून काय होय?
अरे काही नाही, आम्ही एक ग्रुप बनवला गावातले सवंगडी म्हणून, त्याच्यात मग आम्ही नवीन नवीन व्हिडिओ टाकतो, इकडले तिकडले जे आम्हाला वाटते तसे व्हिडिओ टाकायचे, मनोरंजन म्हणून आम्ही सर्व ते शेअर करतो. तुम्हालाही पाठवून. फक्त आमचं म्हणणं काय, पहा बा आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कोणाला शेअर करा, एवढंच म्हणतो. बेकार वाटलं तर काही नाही, पण चांगलं वाटलं तर बा न बेकार आहे आहेच नाही असं वाटतं का पाच सहा जण मिळून करतो, साधे सुधे इकडले तिकडले याच्या जीवनातले त्याच्या जीवनातले. समजा तुमचं एखादं दुकान पडलं तर त्याचंही आम्ही करून देतो.
तुम्ही आता हे खटारे ऐकान का नाही, हे खटारे ऐकल्यावर तुम्ही नवी गाडी घ्याल तर आम्ही तुमचं म्हणजे मग लोकांना सांगा ना, ह्या आमच्या भाऊनं गाडी घेतली बा, अशी अशी गाडी आहे, अशा अशा सीटा आहे, असे असे माणसं बसताय त्याच्यात, वरतं टपय आहे, खोलता येते, वरतं मग उन्हाळ्यात हे कूलरची जाई लावते, त्याच्यावर पाणी टाकते, मग मस्त थंड होते, हे सर आम्ही करून देतो. काय आमचाही फायदा आणि तुमचाही फायदा. पण चुकलेलं काय त्या सोबत तुमचा कोणता होय तर त्याला चांगला चोपा ना बे. हा दोघं चौघं मिळून घ्या म्हणताना चांगला ओपा त्याले, हा तुला लाल होईपर्यंत मग समजून त्याले कसं कसं आहे तर.
कसं आहे भाऊ, सोबती वय बोलता येत नाही ना तुम्हाला तर माहिती आहे आमचं काम. जाऊ दे, ठीक आहे, आला असं आम्हाला जावं लागते. पाहू मग काय होतं तर. लावून पाहतो त्याला फोन. आता पाच सहा जण भेटलो का त्याला फोन लावतो, पाहतो, सांगतो त्यानं सबस्क्राईब केलं असेल तर ठीक, नाही केलं असेल तर मग सांगतो त्याला काय आहे तर. ठीक आहे मग उतरू द्या, थांबून दे इथं, थांबा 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 इथं, हा थांबा.